नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आजचा दिवस रक्षाबंधनचा आहे, तर सर्वात आधी सगळ्यांना आहे ना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रोजसारखीच आजच्या नवीन दिवसाची माझी सुरुवात झाली आणि आज मला जायचं होतं, तर त्याच्यासाठी मी पटक्यात उठली आणि त्याच्यानंतर म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते, कारण मग हे सगळेजण घरीच थांबणार होते. कृष्णा केशव पण येणार नव्हते माझ्यासोबत आणि मग मम्मी पप्पा आणि यांनाही सुट्टी होती आज. सगळ्यांचा आधी स्वयंपाक करते आणि मग मला निघायचं होतं कासुद्याला जाण्यासाठी, तर त्याच्यासाठीच थोडीशी लगबग होती. आणि हेवी हेअर ऑइल केलेलं होतं मी, 2 दिवस केसांवर ऑइल होतं आणि त्याच्यामुळे आज म्हटलं गावाला जायचं आहे आणि त्याच्यासाठी केस पण धुवून घेतले. आणि तुमच्या खूप साऱ्या ताईंच्या अशा पण मला कमेंट्स असतात की केसांना कोणता शॅम्पू वापरायचा, कोणतं कंडिशनर वापरायचं, परत मग डॅन्ड्रफ असेल तर कोणता शॅम्पू वापरायचा. तर तुम्हाला 2 ऑप्शन मी देऊ शकते. समजा घरच्या घरी तुम्हाला कंडिशनर बनवायचं असेल तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करते, जे मी अधूनमधून करत असते माझ्या केसांसाठी. आणि जर जेव्हा वेळ नसेल तर त्यावेळेला मग मी आपलं मार्केटमधलं जे मॅट्रिक्सचं कंडिशनर मिळतं ना ते पण खूप छान आहे. आणि अजून एक मी मीशोवरून मागवला होता तो शॅम्पू पण आणि कंडिशनर असं सोबत आलं होतं ते. सोबत म्हणजे दोघी पॅक मिळतात ते अशा व्हाईट कलरच्या बॉटल, तर त्या वापरून पाहिल्या मी मागच्या काही दिवस, कारण गुडीताईने आणलेलं होतं ना ते तिच्यासाठी. तर ती म्हटली खूप छान रिझल्ट आहे म्हणे, मस्त आहे असं म्हणून मग मी पण मागवलं आणि मला पण ते खूप जास्त आवडलं. तुम्हाला वाटल्यास मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण देऊन देईल. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला काही सूट होत नसेल तर तुम्ही शिकाकाई शॅम्पू पण वापरू शकता, किंवा मग घरच्या घरी बनवलेला शॅम्पू असतो ना, घरच्या घरी आपण जे शिकाकाई पावडर वगैरे असं बनवून हे करतो, बरेच जण तसं पण वापरतात, ते पण तुम्ही वापरू शकता. मी फक्त कृष्णासाठी बनवते ते तसं तिला, कारण हे बाकीचं कसं केमिकलच राहतं याच्यामध्ये, मग त्याच्यामुळे मी माझा प्रयत्न असतो की कृष्णासाठी मी तसे घरच्या घरी बनवलेले शॅम्पू किंवा मग काय असेल ना तसं वापरते. पण मग स्वतःसाठी कसं थोडासा कंटाळा होऊन जातो आणि मग घाईघाईमध्ये ज्या बॉटल असतात, ज्या आपल्या घरी आणलेले शॅम्पू असतात आपण मार्केटमधून, ते मग मी वापरून घेत असते. आणि अजून एक गोष्ट एका ताईंनी मला विचारली होती की डॅन्ड्रफसाठी कुठला शॅम्पू वापरू, तर डॅन्ड्रफसाठी आपण हेड अँड शोल्डर पण वापरू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आपण डॅन्ड्रफसाठी ना जे घरगुती उपाय आहेत ना ते पण करायचे, फक्त जे केमिकलयुक्त वस्तू असतात त्याच न वापरता. मी मागे पण तुमच्यासोबत शेअर केले होते काही गोष्टी, जसं की याचं निंबाच्या पत्त्याचं मी तुम्हाला रेमेडी शेअर केली होती, परत अजून कापूरची रेमेडी शेअर केली होती मी, तुम्ही डॅन्ड्रफसाठी करू शकतात असं म्हणून. तर ते तुम्ही बघत जा व्हिडिओ नेहमी नेहमी, म्हणजे मग तुम्हाला कळत जाईल मी नेहमी अशा घरगुती रेमेडीज आहे ना शेअर करत असते. तर त्या करून आहे ना आपल्याला म्हणजे रिझल्ट जरी थोडासा लेट येत असला पण मग त्याचं आपल्याला साईड इफेक्ट असं काहीच नसतं, कारण मी कृष्णासाठी तशाच यूज करते. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मला सांगायला खूप म्हणजे मी भर देईल ती गोष्ट सांगण्यावर, की फक्त आपण वरतून कुठलेही प्रोडक्ट्स लावा केसांना किंवा स्किनला असेल, आपल्या चेहऱ्याला असो किंवा काही असो, तर त्याचा जेवढा फरक पडत नाही ना तेवढा आपण आपल्या पोटातून काय जे देतो आपण टाकतो शरीरामध्ये त्याचा जास्त फरक पडतो. आणि त्याच्यासाठीचे जे लाडू मी बनवले होते त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केली होती, तर ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आज आहे रक्षाबंधन आणि सगळ्यांना आहे ना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता माझं सगळं स्वयंपाक वगैरे आवरून झालेलं आहे आणि मला निघायचं आहे, राखी बांधायला जाते मी माझ्या भावाला. आणि त्याच्यासाठी आधी मुलांना काही घेऊन जात नाही ना, तर त्याच्यासाठी आधी म्हटलं त्यांचं रक्षाबंधन इथं सेलिब्रेट करून घेऊ. कृष्णा आहे ना केशवला राखी बांधून घेईल आणि मग त्याच्यानंतर मग मी निघते, कारण मला संध्याकाळपर्यंत लगेच यायचं आहे रिटर्न. आणि मग त्यांना पण मग बसने घेऊन जा वगैरे थोडेसे हाल होऊन जातात, त्याच्यामुळे ना.
मम्मी बघ.
हां.
मामांना हे एक आपण.
हां हां, हे पहा, राख्या आणलेल्या आहेत मी मस्त छान अशा, आणि कृष्णा पण मस्त तयार झालेली पहा. छान. <laughs> चला आता त्यांचं रक्षाबंधन करून घेते आधी, कारण तिकडून यायला उशीर वगैरे होऊ शकतो आणि तर त्यांचं राहून जाईल रक्षाबंधन आधी, तर ते करून घेते. घाई थोडीशी, त्याच्यामुळे बोलायला पाय एकदम हे होतंय मला. ठीक आहे, चला मग आता शुभेच्छा देऊन दे सगळ्यांना.
रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> आणि तू कृष्णा?
हॅपी रक्षाबंधन.
ओ चला घे ताट उचलते. चल केशव. असं म्हणायचं, विडा पिडा टळू दे, माझ्या भावाचं सगळं औक्षण करताना हेल्दी राहू दे वगैरे असं म्हणायचं, भावाला आशीर्वाद द्यायचे आपल्या.
बोलली मी.
हां ठीक आहे, मी सांगते तुला. आणि एक पण रक्षाबंधन बुडवायची नाही, एकदा भाऊने एकदा बहिणीने जायचं एकमेकांकडे. काय कायम का रे बेटा?
आम्ही एकच घरात राहतो.
शिक्षणाला कुठं बाहेर राहिलं तरी पण.
नाही तर असं करू.
एकच घरात राहू.
नाही, आम्ही माझ्या आपल्या मन जंगलात जायचं, हिला कुठे जायचं आता मग?
तुला जंगलात राहायचं केशव?
जंगलात घर मस्त बनवून घेऊ.
छान आहे. पाय पडून घे तिचा आधी केशव. असं.
मला निघायचं होतं माझ्या रक्षाबंधनसाठी आणि त्याच्यासाठी आधी मुलांचं रक्षाबंधन मी करून घेतलं. दरवर्षी मी यांच्यासोबत जात असते त्यांच्या रक्षाबंधनसाठी, पण मग यावर्षी मी म्हटलं, यांना म्हटलं तुम्ही तुमच्या रक्षाबंधनला जात जा, मी माझ्या रक्षाबंधनला जात जाईल म्हटलं. कारण काय होऊन जातं, रक्षाबंधनच्या दिवशी मी इकडं तिकडं असते आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या भावांना राखी बांधते. मग मी यांना म्हटलं मी रक्षाबंधनच्या दिवशीच राखी बांधते म्हटलं, तुम्ही तुमची रक्षाबंधन सेलिब्रेट करा, मी माझी रक्षाबंधन सेलिब्रेट करते असं. 200 रुपयाची कमाई.
माझ्या असून 4-5 भावंड पाहिजे होते.
चला दोघे जण छान आता सोबत उभे राहा, मस्त 2-3 फोटो घेते तुमचे.
कुठे गेले? कुठे चालले तू आता?
चला मी निघाले आता. मी तशी फक्त पर्स घेतलेली आहे कारण मला संध्याकाळपर्यंत रिटर्न यायचं आहे. आणि केस खूपच ओले, त्याच्यामुळे असं चुपकू चुपकू दिसते. तेल लावलं होतं ना परवा, थोडंसं धुतलेलं आहे ते. चला मग निघते मी आणि तिथे गेल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. चला. ह्या वेळेला मी पारोळा मार्गे न जाता धरणगाव मार्गे गेली आणि तुम्हाला सांगते जसं काही बसेस माझ्यासाठीच थांबलेल्या होत्या. प्रत्येक स्टॉपवर गेली लगेच बस मिळाली. समजा बा इथं अंमळनेरच्या बस स्टँडला गेली लगेच बस मिळाली, धरणगावच्या बस स्टँडला गेली लगेच बस मिळाली, नंतर एरंडोलच्या बस स्टँडला गेलो लगेच बस मिळाली मला. अमळनेरवरून मी इकडं आली धरणगावपर्यंत आणि धरणगाव बसमध्ये बसले आता. इथून आता एरंडोल बसमध्ये म्हणजे एरंडोलला जाते आता आमची बस आणि एरंडोलपर्यंत तिकडून धुळ्यावरून आहे ना तिथं येणार आहे, धुळ्यावरून ती एरंडोलला येणार आहे डायरेक्ट आणि मी इकडून एरंडोलला असं एका ठिकाणी जमल्यानंतर मग आम्ही तिथून सोबत निघणार आहे दोघं. चला गर्दी तर खूप आहे बसमध्ये, तर सकाळी सकाळी निघालो म्हणून थोडीशी गर्दी कमी गर्दी आहे थोडीशी असं. चला आता आली मी एरंडोल बस स्टँडवर आणि गुड्डीताई पण निघाली पारोळ्यावरून, तर तिला अजून 15-20 मिनटं यायला वेळ आहे, तोपर्यंत मी थांबते इथं. आणि जर का कासोदा बस लागली तर मग थोडं 5-10 मिनटं थांबवून ठेवेल, मग थोडा वेळ वेट करते, आता बघते काहीतरी. चला बसूया इकडं आपण. हॅलो, या ताई भेटल्यात आपल्या. तुमचं नाव काय ताई? वैशाली ताई भेटलेल्या आहे, कळईच्या आहेत त्या. मी माझी उभी होती आणि ह्या ताईंनी मला तिथं ओळखलं, म्हणे तुम्ही यूट्यूबर आहात ना, तर तिथं आमची ओळख झाली. त्या म्हटले छान असतात तुमचे व्हिडिओ वगैरे आणि छान वाटलं त्यांच्याशी भेटून आणि बोलून. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. पुढचा पार्ट पण लवकरच येईल आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या आणि कमेंट करा, शेअर करा. बाय. लाईक पण करा बरं, नाही तर विसराल.